नमस्कार, मी ANAND AGRO CARE प्रतिनिधी आशिष पवार. आपण आता आलेलो आहे पुळूज येथील प्रगतशील शेतकरी कैलास होनमाने. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण. गेली 2 वर्ष झालं ते ANAND AGRO CAREचं VBM 4K हे प्रोडक्ट मिलीबगसाठी वापरत आहेत. तर नमस्कार,
नमस्कार.
तुम्ही 2 वर्षापासून मिलीबगसाठी VBM वापरताय, तर तुम्हाला कसा वाटला रिझल्ट वगैरे काय?
वापरतोय हे. हो, चांगला आहे रिझल्ट, एकदम जोरात, काय अडचण नाही. शेवटी थोडं कुठं जरी मिलीबग दिसायला सुरुवात केली होती स्प्रेला, रिझल्ट चांगले वाटले परत, म्हणजे स्वच्छ झालं.
बरं, तुम्ही आता म्हणजे घड्यावर मिलीबग असताना सुद्धा स्प्रे घेतलेला आहे.
हां, घेतला आहे.
त्याच्यानंतर म्हणजे तुम्हाला असं वाटलं बाबा काय क्रॉसिंग वगैरे काय?
नाही नाही, क्रॉचिंग वगैरे काहीच नाही.
बरं
क्रॉचिंग वगैरे काहीच झालं नाही. चांगला रिझल्ट आहे.
बरं.
घड चांगला असं एकदम सुकल्यागत झाला.
तर शेतकरी बंधूंनो, आपण VBM 4K प्रति लिटरला 1 ग्रॅम या प्रमाणानं वापरतो आणि ड्रिपमधून एकरी 1 किलो असं याचं प्रमाण आहे. त्याचबरोबर ह्यांनी गेल्या 2 वर्षापासून आपलं ANAND AGRO CAREचं PSB 4K आणि KMB 4K हे दोन्ही प्रोडक्ट माल फुगवणीसाठी किंवा शुगर येण्यासाठी वापरलेले आहेत.
आणि KMB 4.
तर ह्याबद्दल तुम्ही काय सांगचाल शेतकऱ्यांना?
हा KMB वापरले मी शेवटी माल शायनिंग, वजन वाढणे, गोडी यासाठी वापरले. शेवटी चांगला आहे रिझल्ट.
प्रमाण कसं वापरले आपण?
प्रमाण म्हणजे खालून सोडले, एकरी 1 किलो सोडले.
एकरी 1 किलो. बरं. आता आपलं 30-35 दिवसाचा प्लॉट आहे नवीन. आता तुम्ही काडी पिकवण्यासाठी पण खाली सोडलेलं आहे, PSB सोडलेलं आहे.
हां, PSB. हां, PSB सोडले खालून, म्हणजे काडी वाढ कमी होण्यासाठी, म्हणजे फॉस्फरस लेवल झाडात वाढण्यासाठी PSB सोडले.
तेही PSB सोडलं. तर शेतकरी बंधूंनो, ANAND AGRO CAREचं डॉक्टर बॅक्टोज PSB 4K आणि डॉक्टर बॅक्टोज KMB 4K ह्याचं हे डेक्स्ट्रोल फॉर्ममध्ये आहे आणि वापरण्यासाठी प्रमाण एकरी 1 किलो या प्रमाणात आपण वापरतो. तसंच याचा रिझल्टही अतिशय सुंदर आहे, सगळ्यात हायेस्ट काउंट आहे याचा. तर तुम्ही एकदा नक्की वापरून पहा. धन्यवाद.